काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा काही वर्षापूर्वी सन्मान्य गाडगी समिती या जिल्ह्यामध्ये येऊन अहवाल बनवण्यासाठी भेटी दिली असताना त्यावेळी आम्ही गाडगी समितीचे समर्थन करून गाडगीरांचा अहवालाला पाठिंबा देत होतो त्याचवेळी सध्याचे जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार तत्कालीन पालकमंत्री आणि महसूल मंत्री जनतेला सांगत होते की जर इको सेन्सिटिव्ह आला झोन झाला शेती करता येणार नाही गुरं पाळता येणार नाही घरं बांधता येणार नाही ज्या काही अशा विविध घटना करता येणार नाही असं सांगून सर्वसामान्य जनतेला सांगून फसवण्याचं हो काम करतो पण आज गाडगिळ समितीचा अहवाल अंशता पूर्ण स्वीकारला असता तर वायनाडला केरळ मध्ये झालेली घटना आपल्या जिल्ह्यात पण घडू शकते ही कळणे मायनिंग मध्ये पण काही वेळा जे घसरणी झाली त्यावेळी चार पाच वर्षापूर्वी स्लायडिंग झालं त्यावेळी कळलं होतं पण अशा पद्धतीने गाडगांचा अहवाल सिंधुर्ग जिल्ह्याला गरज आहे कारण सिंधुर्ग जिल्हा आणि केरळ ह्याच्यामध्ये पाऊस आणि ह्याचं काय फरक पडत नाही पण सिंधू जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी आणि सत्ताधारी मायनिंग प्रकल्पच्या पाठीमागे असतात कोणत्या कारणासाठी असतात त्याचं माहिती नाही सिंधु जिल्हा पर्यटन जिल्हा असताना अशा प्रकारच्या मायनिंग सिंधू जिल्ह्यात झाल्यानंतर त्याचे होणारे स्फोट किंवा वीस फुटापेक्षा खाली जाऊन ब्लास्टिंग कर केले जाते काळ्या खडीच्या तिथे काळ्या दगडांना त्यामुळे अख्खी माती आणि डोंगर लूज होत आहेत अशा प्रकारच्या या यापूर्वी पुण्यामध्ये पण महाराष्ट्रात पुण्यामध्ये मळीन येते रायगडमध्ये तिळवे येते होऊन काही मनुष्य आणी पण झालेली आहे आज वायनाडच्या ढिगाऱ्याखाली पाचशे लोक मृत पावले आणि दोनशे सत्तर लोक अजून असण्याची शक्यता वर्तवलेली आहे एवढा महाभयंकर अशा प्रकारचं भूस्खलन आणि सिंधू जिल्ह्यातील पण काही ठिकाणच्या अहवालाप्रमाणे भूस्खलन होण्याची शक्यता आहे असे असताना तिलारी धरण क्षेत्राच्या लगत काही ठिकाणी तसेच मांगेली इथे पण त्यांनी काळ्या दगडाच्या ब्लास्टिंग करण्यासाठी प्रशासनाने परवानगी देऊन या भागामध्ये अशाच मोठमोठ्या खान प्रकल्पांना परवानगी देऊन हे खाण प्रकल्प वीस फुटाच्या जा, खाली जाऊन ब्लास्टिंग केल्यामुळे अनेक ठिकाणी भेगा पडले जातात अनेक ठिकाणी भूस्खलन होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे त्यामुळे जवळजवळ इकोसेन्सिटिव झोनचा आवाज सहाव्यांदा प्रसिद्ध करून मधल्या काही सावंतुडीच्या लोकप्रतिनिधी गावे वगळण्याकरता पत्रव्यवहारही केलेला होता त्यामुळे सिंधु जिल्ह्यातील जनतेने अशा मायनिंग प्रकल्पांना आणि अशा होणाऱ्या पर्यावरण विरोधी प्रकल्पांना सातत्याने विरोध करण्याची गरज आहे भविष्यात केरळप्रमाणे वाय केरळच्या वाहिनप्रमाणे सिंधुग जिल्ह्यात पण भूस्खलन होण्याची शक्यता असल्याने आम्ही लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या ज्या सर्व खाणी मग काळ्या दगडाच्या असून दे जा जा काही ठिकाणी वाळू उत्खनन यामुळे जे कठडे किनारे भूस्खलन होत आहेत त्याचा धोका जनतेला बसणार आहे त्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने अशा प्रकारचं न होण्या अशा प्रकारच्या खाणींच्या प्रकल्पना देताना मग त्या सिलिका असून दे वाळू असू खडी असू दे की चिडे असू दे या सर्व खाणीनाचा अहवाल घेऊन पर्यावरणाचा अहवाल घेऊन परवानगी देणे गरजेचे आहे मधल्या काळात अशा प्रकारचा आदेश आला होता पर्यावरणाचे दाखले घेऊन खाणींना परवानगी देण्याचा आदेश आला होता पण काही लोकप्रतिनिधी तो रद्द करण्यामध्ये करून पळवाट काढून परवानगी देण्याचे प्रयत्न केलेले आहेत